लग्नखर्च भागवण्यासाठी केली घरफोडी. बंटी बबली प्रेमीयुगल शहापूर पोलिसांच्या ताब्यात. भर दिवसा घरफोडी करणाऱ्या बंटी बबली जोडीला शहापूर पोलिसांनी जेरबंद केले. सिद्धांत श्रीकांत सगरे वय चोवीस, राहणार धुळेश्वरनगर कबनूर आणि दिया सचिन गायकवाड वय वीस, राहणार इंदिरानगर कोरोची अशी आरोपींची नावे असून त्यांच्या ताब्यातून चार लाख एक्कावन्न हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सात सप्टेंबर रोजी विवेकानंद नगर कोरोची येथील भारती सजन ढाले वय सत्तेचाळीस यांच्या बंद घराचे कुलूप तोडून सोन्या चांदीचे दागिने चोरून नेण्यात आले होते. यात सोन्याची चेन, नेकलेस, बोरमाळ, मोहनमाळ, अंगठ्या, कानातील टॉप्स, रिंग, चांदीचे ब्रेसलेट व कडदोरा असा तब्बल दोन लाख सत्त्याऐंशी हजार रुपयांचा ऐवज लंपास झाला होता. ढाले यांच्या फिर्यादीवरून शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. तपासादरम्यान शहापुरातील तुळजाभवानी मंदिराजवळ दुचाकीवर फिरणारे सिद्धांत सगरे व दिया गायकवाड संशयित वाटल्याने पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले. तपासणीदरम्यान त्यांच्या पिशवीत सोन्या चांदीचे दागिने सापडले. चौकशीत दोघांनी हे दागिने स्वतःच्या लग्न खर्चासाठी चोरी केल्याची कबुली दिली. या कारवाईत गुन्ह्यातील दागिने, दुचाकी आणि मोबाईल असा एकूण चार लाख एक्कावन्न हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखालील पथकातील पोलीस अंमलदार अविनाश मुंगसे, आरिफ वडगावे, रोहित डावाळे, अर्जुन फातले, सतीश कुंभार व ज्ञानेश्वरी राख यांनीही कारवाई केली.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.